सर्वांना नमस्कार. सप्रेम जय भटके मुक्त. मित्रांनो, काल महाराष्ट्र शासनाने 31 ऑगस्ट हा दिवस भटके मुक्त दिवस साजरा करावा म्हणून शासन आदेश त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. गेले कित्येक वर्ष राज्यातील भटकेमुक्त प्रवर्गातील विविध संस्था, संघटना सातत्यानं मागणी करत होत्या की 31 ऑगस्ट हा दिवस भटकेमुक्त दिवस म्हणून शासन स्तरावर साजरा व्हावा. आणि खरं ही मागणी का होती? कारण सोलापूर, राज्यातील सोलापूर या ठिकाणी क्रिमिनल ट्राईब सेटलमेंटमधून या लोकांना त्या तारेच्या कुंपणातून त्या दिवशी बाहेर केलं गेलं आणि जे नोटिफाईड क्रिमिनल ट्राईब्स होत्या 31 ऑगस्ट 1952ला, त्या डिनोटिफाईड ट्राईब्स म्हणून त्या ठिकाणी त्यांचं नाव पुढे आलं. आपण त्यांना विमुक्त जमाती असं म्हणतो. आणि महाराष्ट्रातली ही घटना असताना आणि महाराष्ट्राने या विषयाला संबंध देशभर दिशा दिलेली आहे. या देशातला पहिली समिती, इदाते समिती महाराष्ट्रात आली आणि त्याच्या आधारावर देशभरातल्या विविध राज्यांनी काम केलं, आजही काम करत आहेत. परंतु इतर काही राज्य मागील काही वर्षापासून भटकेमुक्त दिवस साजरा करत आहेत. सातत्यानं हरियाणा असेल, मध्य प्रदेश असेल, परंतु महाराष्ट्रात हा भटकेमुक्त दिवस शासकीय स्तरावर साजरा व्हावा अशी सातत्यानं मागणी आम्ही सर्वजण करत होतो. विविध संघटना होत्या, विविध संस्था होत्या, अशा सातत्यानं सरकारकडे मागणी करत होत्या. कारण सरकार त्या दिवशी सेटलमेंटला जाऊन काही कार्यक्रम होत होते, परंतु शासकीय स्तरावर असा आदेश आलेला नव्हता की हा दिवस साजरा व्हावा. परंतु या राज्याचे संवेदनशील असे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या कामी पुढाकार घेऊन या समस्त भटकेमुक्त प्रवर्गातील संस्था असतील, संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील आणि विविध व्यक्ती असतील की त्यांच्या मनात जी सातत्यानं मागणी होती, हा निर्णय काल महाराष्ट्र शासनानं घेतला. मी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे OBC बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि राज्यातील सर्व संस्था आणि संघटना, पदाधिकारी, व्यक्ती ज्यांनी ज्यांनी हा दिवस शासकीय स्तरावर साजरा व्हावा म्हणून मागणी केली होती, सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा केला, त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भटके मुक्त.